आमचा हा मालवणी महोत्सव यंदा 26व्या वर्षात पदार्पण केलेला आहे. 26 वर्ष गेली, 25 वर्ष आम्ही ज्या पद्धतीने चालत होतो त्याहीपेक्षा यावर्षी अधिक सुधारणा झालेली आहे. तुम्ही पाहतच असाल की आमच्याकडे होणारी गर्दी जी आहे ती कशा प्रकारे आहे. आमच्याकडे उद्योजक कोकणातले जे आलेले आहेत त्यांचे स्टॉल्स आहेत, काही मार्केटिंगचे स्टॉल्स आहेत आणि अशा पद्धतीने आम्ही हा महोत्सव भरवलेला. आमचे आयोजक सीताराम राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुरू आहे.
कोकण ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्या अध्यक्षतेखाली हा मालवणी महोत्सव साजरा होतो. गेली 26 वर्ष उत्सव साजरा करतो आणि गेली 26 वर्षामध्ये आम्ही कोकणातल्या विविध प्रकारमधल्या विविध गावांमधल्या विविध गणपती मंदिर आम्ही इथे उभारलेली आहेत.
वा वा, जोरदार जोरदार टाळ्या.
यंदाही आम्ही खेडेगावातील एक कौलारू गणपती मंदिर आहे, त्याची प्रतिकृती उभी केलेली आहे आणि गणपती मूर्तीची आम्ही प्राणप्रतिष्ठान करतो, विधिवत पूजा सगळ्या करतो, 10व्या दिवशी त्याचं विसर्जन करतो विधीप्रमाणे.
बघा, आजूबाजूचे बघत नसतील, मलाही तुमच्यापर्यंत पाहता आलं नाही. ऊपर वाले का कॅमेरा 24 आवर्स, हे लक्षात घ्या. म्हणून जितक्या जास्त तुम्ही प्रतिसाद द्याल तितके उत्कृष्ट असे सुंदर सुंदर कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला.
आणि या सगळ्या आणि आमच्या खास महोत्सवाचं आकर्षण आहे गणपती मंदिर.
जास्त वेळ न घेता पुढील नृत्य घेऊन येत आहेत पार्थ अँड प्रियांशी.
लोक गणपती मंदिर बघण्यासाठी लांबून लांबून येतात आणि जत्रेचाही ते आस्वाद घेतात. खवय्ये पण इथे गर्दी करतात आणि या पद्धतीने आमचे हे 10 दिवस महोत्सवाचे योग्य रीतीने चांगल्या प्रकारे पार पडतात.
काय?
स्टॉल.
काय?
या ठिकाणी किती स्टॉल्स लावण्यात आले आणि गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी प्रतिसाद कसा?
यावेळी जवळपास 80च्या वर स्टॉल इथे आहेत आणि दरवेळीपेक्षा नेहमी प्रतिसाद हा जास्तच असतो. गेल्या वेळी आमचं रौप्य महोत्सवी वर्ष होतं, यावेळी आम्ही 26वं वर्ष पदार्पण केलेलं आहे. स्टॉल तुम्ही बघाल तर प्रत्येक कॅटेगरीतले इथे स्टॉल आहेत. मालवणीचा स्टॉल आहे, तर त्यासोबत इथले स्थानिक जे बचत गट आहेत त्यांचे स्टॉल आहेत. काय काय छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांचे इथे स्टॉल भरपूर प्रमाणात आहेत. इथे स्टॉल धारक आहेत ते आपण लोकलला जास्त त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करतो की राणे साहेबांचं हेच असतं की स्थानिक रोजगार उत्पन्न करणाऱ्या माणसांना ते प्राधान्य द्यायचा विचार. बाकी तुम्ही बघाल कोकणी आहेत, मार्केटिंगचे स्टॉल आहेत, सर्व प्रकारचे इथे स्टॉल आहेत.